तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. वर्षा उसगावकर यांचं वय 56 वर्ष आहे. वर्षा उसगावकर यांचा जन्म उसगाव, गोवा येथे झाला. मार्च 2000मध्ये वर्षा यांचा अजय शंकर शर्मा यांच्यासोबत विवाह संपन्न झाला. वर्षा यांनी शालेय शिक्षण डेम्पो उच्च माध्यमिक विद्यालय, पणजी, गोवा येथून पूर्ण केलं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण गोवा विद्यापीठ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, औरंगाबाद, महाराष्ट्र येथून पूर्ण केलं. वडील A.K.S उसगावकर हे एक राजकारणी होते. आई मानिकाबाई उसगावकर. वर्षा यांची प्रसिद्ध भूमिका झांसी की राणी 1995 टेलिव्हिजन मालिकेतील राणी लक्ष्मीबाई. वर्षा यांना आजवर भेटलेले पुरस्कार. महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कारामध्ये गंमत जम्मत या मराठी चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार 1987मध्ये देण्यात आला. 1997मध्ये महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर 2024मध्ये पैज लग्नाची या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. वर्षा यांनी केलेले काही चित्रपट: हमाल दे धमाल 1989, कुठे कुठे शोधू तिला 1990, जीव सखा 1991, ध्यास पर्व 2001, अर्जुन 2011 यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये वर्षा उसगावकर यांनी काम केलं आहे.